या ठिकाणी उपस्थित असणारे, समोरच्या बाजूला सुद्धा उपस्थित असणारे पांडुरंगजी डेळेकर उपस्थित आहेत, आमचे सरोडेकर उपस्थित आहेत, तुरंबेकर उपस्थित आहेत, आमचे मडिलगेकर सगळे उपस्थित आहेत, बी एस खापरे साहेबांपासून सगळे मुधाळकर उपस्थित आहेत, म्हणजे सगळीच म्हणे असं मान्य सरांपासून ते सर्वच्या सर्व मान्यवर. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पहिल्यांदा आपल्या सगळ्यांना मी मनापासून दीपावली पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. दीपावली पाडव्याच्या शुभेच्छा देत असताना साडेतीन मुहूर्तातल्या एका मुहूर्ता दिवशी काही चांगले संकल्प करून आपण सगळेजण पुढे जात असतोय. तशाच पद्धतीचा एक चांगला संकल्प आपण सगळ्यांनी केला आणि त्याची सुरुवात आपण या ठिकाणी करतोय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सर्व सन्मान्य पत्रकारांचं सुद्धा आपण सगळेजण स्वागत करूया. आणि त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देत असताना आज या ठिकाणी ज्या कन्सल्टंट असतील आमच्या या सगळ्या कामासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करून ज्यांच्या देखरेखीखाली सूतगिरण उभा राहणार आहे ते सन्मान्य आर्किटेक्चर श्रीकांत पाटील, आमचे सन्मान्य दुसरे मार्गदर्शक गाडगे साहेब आणि त्याचबरोबर सन्मान्य समोरच्या बाजूला उपस्थित असणारे हावळे साहेब, या तिघांचेही आज सत्कार केला. तशा शुभेच्छा देऊन सगळ्यांच्या अपेक्षा एक वर्षभरामध्ये याच ठिकाणी एका मोठ्या कार्यक्रमाच्या साठी आपण जमण्याचा संकल्प सुद्धा तुमच्या तिघांच्या माध्यमातून करायचा आहे, एवढंच आपण सर्वांना सांगतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे दोन्ही तालुक्यातील सर्व सन्मान्य मान्यवर, कारखान्याच्या आणि परिसरातल्या सर्व विभागातले सर्व वेगवेगळ्या संस्थांचे सन्मान्य मान्यवर, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं शरद सहकारी सूतगिरणीच्या पायाभरणी शुभारंभाला आपण सगळेजण जमलोय. अतिशय वेगानं ही सूतगिरण आपल्याला पूर्ण करायची आहे आणि विशेषतः आदरणीय आर जी पाटील साहेब इथं आहेत, पाठीमागच्या बाजूला अशोकरावजी भांदिगरे साहेब आहेत, नाथाजीराव आहेत आणि सगळ्याच मंडळींना आकुर्ड्यातल्या आम्ही विनंती करत होतो की बऱ्याच वर्षांपूर्वी या ठिकाणी एम I D C ची निर्मिती झाली होती, पण ते एम I D सीची निर्मिती झाल्यानंतर प्रत्यक्षामध्ये अंमलबजावणी करण्यासाठी शेतकऱ्यांचे जे पैसे द्यायला पाहिजे होते वेळेवरती ते देण्यामध्ये उशीर झाला होता. कालावधी गेला की माणसांना सुद्धा मग त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टींमध्ये थोडेसे अडथळे तयार होतात आणि मग शेतकऱ्यांनी विरोध तयार केला होता आणि आमच्या सगळ्यांचा आग्रह होता की ही सूतगिरण ते एम I D सीतच व्हावी, परंतु एम I D C सूतगिरण होण्यासाठी प्रयत्न होत होते. त्यात आमचा फायदा असा होता की नॅचरल अनेक गोष्टी आम्हाला सुद्धा मिळणार होत्या सूतगिरणीला. त्यातला पहिला फायदा होता सगळे रस्ते, लाईटच्या सगळे विषय, वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या सुविधा हे एम I D C मध्ये असल्यानंतर नॅचरल आपल्याला मिळत राहतात. त्यासाठी आम्ही प्रयत्न केले, आपणही सगळेजण प्रयत्न करत होतात, परंतु शेतकऱ्यांचा सुद्धा त्याच्यामध्ये संमती आवश्यक होती. शेतकऱ्यांच्या मनामध्ये असं होतं की आता त्या सगळ्या गोष्टींमध्ये आम्हाला थोडासा आज आम्हाला जमिनी द्यायच्या नाहीत, सगळ्यांचा आग्रह होता आणि मग त्याच्यानंतर या सगळ्याचं डिलिमिटेशन सुद्धा आपण उठवलं आणि जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना ऑप्शनल आपण संधी दिली. परंतु आरजी साहेब, मला समाधान वाटतं की तुमचं अनेक वर्षाचं स्वप्न होतं की इथं उद्योग उभारायला पाहिजे. आज जरी या सगळ्या एम I D सीला शेतकऱ्यांचा विरोध झाला तरी सुद्धा पहिल्या टप्प्यामध्ये किमान पाचशे ते सातशे लोकांना रोजगार मिळेल अशा पद्धतीची सूतगिरण आपण सुरू करतोय.
ही सूतगिरण सुरू करत असताना त्याच्याबरोबरच याच्या जोडीला गारमेंटचं युनिट की जे आमच्या सन्मान्य जालंधर पाटील सरांच्या माध्यमातून एक अतिशय चांगल्या पद्धतीनं तीस कोटीचं टेक्स्टाईलचं युनिट याच्या बरोबरीने आपण सुरू करतोय. या सगळ्याचा उपयोग या परिसरातल्या सगळ्या लोकांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने होईल. अलीकडच्या काळामध्ये ज्याचा उल्लेख सन्मान्य जालंधर पाटील सर आपण केला की भविष्य काळामध्ये उद्योगासाठी शहरांकडे जाणारे जे काही लोंढे आहेत ते थांबवायचे असतील तर त्या त्या ठिकाणी सुद्धा अशा पद्धतीचे उद्योग उभा राहिले पाहिजेत आणि ते उद्योग उभा करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी सातत्यानं प्रयत्नशील राहिलं पाहिजे. त्यातलाच एक टप्पा म्हणून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या संपूर्ण कामाला आपण सुरुवात करतोय. गुणवत्ता, अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आणि योग्य पद्धतीचं कामकाज करण्याची जबाबदारी घेऊनच आदरणीय अण्णाजींच्या नेतृत्वाखालचे हे संचालक मंडळ काम करेल. आणि केवळ संचालक मंडळच नाही <clears throat> तर आपण सगळेजण सुद्धा त्यांच्या सोबत आहोत. त्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने याची पूर्तता करून लोकांना एका बाजूला रोजगार आणि दुसऱ्या बाजूला क्वालिटीचं सूत सुद्धा देण्यामध्ये आपली सूतगिरण अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करेल. मी बघतोय महाराष्ट्रात, देशात आपण जर बघितलं, महाराष्ट्राचं मँचेस्टर म्हणून इचलकरंजीला ओळखलं जाते. खरं तर इचलकरंजीला महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून ओळखलं जाते, पण आपल्याकडे सूत कुठं आहे? सूत तर तिकडं विदर्भात आहे. विदर्भात असणाऱ्या सगळ्या सुता म्हणजे सूत म्हणजे कापूस तिकडं आहे, पण कापूस तिकडं असला तरी मात्र सूतगिरणी असतील, टेक्स्टाईलची सगळी जी युनिट्स असतील ती आपल्याकडे आहेत. शिरोळ असेल किंवा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक सूतगिरणी, सर्वाधिक टेक्स्टाईलची युनिट्स ही सगळी आपल्याकडे आहेत. याचा अर्थ असा आहे आपल्याकडची माणसं ही कुठेही असेल तर तिथे जसं म्हणतोय लात मारेल तिथं पाणी काढेल, तशा पद्धतीची हिंमत बाळगणारे आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातले लोक आहेत. त्यामुळे सगळ्या जो महाराष्ट्रातला सूतगिरणीचा व्यवसाय तो सर्वात सर्वोत्कृष्ट कुठं असेल तर तो आपल्याकडे आहे. आता साहजिकच असं आहे, आपण सुद्धा सुरू करतोय ते काम एका बाजूला सहकारी तत्वावरती सुरू करतोय. कालपर्यंतचा एकूण ऐंशी कोटीच्या प्रोजेक्टपैकी वीस कोटी रुपये शासनानं आपल्याला भाग भांडवल दिले, वीस कोटी रुपये आपले पुढचे पैसे मिळत राहतील, त्याची काही काळजी करण्याची आवश्यकता नाही. परंतु जे काम करू ते गुणवत्तापूर्ण केलं की निश्चितपणानं जे काही चांगलं काम करायचं असते ते काम यशस्वी होते. बऱ्याच वेळा दुर्दैवानं सहकारी एकूण युनिट जी अडचणीत येतात ती गरजेपेक्षा जास्त आम्हा सगळ्यांच्या अतिउत्साहाने येतात आणि त्याच्यापेक्षा जर योग्य नियोजन केलं तर महाराष्ट्रामध्ये सर्वोत्कृष्ट आणि उत्कृष्ट अशा पद्धतीचं काम सुद्धा करणारे जे जे काही युनिट्स आहेत, मला असं वाटतं की पुढच्या टप्प्यामध्ये त्याच पद्धतीचं काम कमी खर्चामध्ये, मगाशी काही सूत्रसंचालकांनी सांगितलं किंवा अशोकरावजी फराकटे साहेबांनी सुद्धा सांगितलं, कमी खर्चामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं उभारणारं युनिट उगले साहेबांनी सुद्धा सांगितलं आणि त्याचबरोबर ते दर्जेदार पद्धतीनं आपल्याच म्हणजे कर्ज घेण्यापेक्षा सुद्धा आपल्याच हिमतीवरती ते उभा राहिलं पाहिजे अशा पद्धतीचं काम करण्यासाठी आपण सगळेजण काम करूया अशा पद्धतीची विनंती करतो. खूप चांगल्या पद्धतीने आजच्या दिवशी आपल्या सगळ्यांना बोलवलंय. साडेतीन मुहूर्तातल्या एका मुहूर्ताच्या दिवशी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून हे सगळे युनिट उभा करण्याचा जो संकल्प केलाय, केवळ एका युनिटवरती आपण थांबून चालणार नाही, तर अनेक चांगल्या पद्धतीचे नवनवीन प्रकल्प आपण सगळेजण उभा करतोय. विशेषतः राधानगरी परिसरातल्या सुभाषरावजी तुमच्या सगळ्या पलीकडच्या भोगावती काठातले लोक म्हणत असतील, अरे ह्यात आमचे संचालक कुठं नाहीत. खरं आहे ते. पलीकडच्या बाजूला सुद्धा पुढच्या दोन महिन्यानंतर निवडणूक झाल्यानंतर प्रत्यक्षामध्ये अशाच पद्धतीची सूतगिरण आपण उभा करण्याचा संकल्प करतो.
ती सूतगिरण ही भोगावती कटापासून राधानगरीच्या दीपक शेट्टी साहेब आणि तानाजीराव चौगुले साहेब तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही उभा करणार आहोत. उद्योग उभा करणं आणि त्या उद्योगांच्या माध्यमातून रोजगार देणं आणि रोजगार देता देता आमचे सगळे सहकारी जे आहेत ते सगळे सहकारी सुद्धा राजकीय सामाजिक दृष्ट्या सन्मानानं पुढे जातील, आम्ही काहीतरी चांगलं केलं अशा पद्धतीचं चित्र तयार करण्याच्या दृष्टिकोनातून आपण पुढे जातोय. त्याचा दुसरा टप्पा तिथं होईल आणि मला वाटतं की पुढच्या आठवड्याभरामध्ये नांदेकर साहेब आपल्याकडे वेळ घेऊन आम्ही सुद्धा देवर्डेच्या कारखान्याच्या एकूण सगळ्या चाललेल्या कामकाजाबरोबर तिथं केलेले रस्ते असतील, तिथं केलेल्या पाण्याच्या नवीन नियोजनाचे रवी पाटील साहेब नियोजन असेल, या सगळ्याची पाहणी करून पुढच्या टप्प्यामध्ये त्याही कामाची सुरुवात करण्याच्या दृष्टिकोनातून पाहणी करणार आहोत. या सगळ्या गोष्टी या परिसरातल्या लोकांच्यासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी आवश्यक आहेत आणि त्या सगळ्या आवश्यक असणाऱ्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आपण करण्यासाठी कटिबद्ध आहोत. आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये ज्या ज्या सूचना आहेत त्या सगळ्या सूचनांना योग्य पद्धतीनं पुढे घेऊन जाणं आणि त्या यशस्वी करण्यासाठी आपण सगळेजण काम करणार आहोत. आणि आपण सगळ्यांनी दिलेल्या ताकदीनं, शक्तीनं आणि आशीर्वादानं महाराष्ट्रातल्या या संपूर्ण राजकारण समाजकारणामध्ये राज्यातला एका कॅबिनेट मंत्री म्हणून काम करण्याची जबाबदारी सुद्धा आपण आपल्याला मला आपण मला दिलीत आणि साहजिकच ती जबाबदारी असेल, पालकमंत्री पदाची जबाबदारी असेल, त्या सगळ्याचा उपयोग करून आपल्या भागातल्या प्रत्येक गोष्टीसाठी अजून चांगल्या पद्धतीने जे काही करता येईल तेवढं करण्याचं नियोजन आपण सगळेच जण करूया अशा पद्धतीची या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्याकडून सुद्धा अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर अनेक वेगवेगळ्या कार्यक्रम पुढच्या टप्प्यामध्ये सुरू होतील. काल सुद्धा आपण बघितलं असेल, सहा महिन्या चार दोन तीन महिन्यांपूर्वी खेडगेला एक चांगल्या पद्धतीचा जो काय दोनवडे खेडगे आणि एरंडप्याच्या पली परिसरामध्ये आपण धबधबा केला, त्या धबधब्याला लोकांचा इतका प्रचंड ओढा यायला लागला की कोल्हापूरच नव्हे तर पलीकडच्या बाजूला असणाऱ्या कर्नाटकातनं सुद्धा आणि पलीकडच्या बाजूला असणाऱ्या अनेक जिल्ह्यांमधनं आपल्याकडे लोक यायला लागले. पुढच्या आठवड्याभरामध्ये, पंधरवड्याभरामध्ये आपण भुदरगड किल्ल्यावरती सुद्धा ज्या पद्धतीच्या नवीन सुविधा सुरू करतोय त्या सगळ्या सुविधांच्या माध्यमातून सुद्धा पर्यटनाच्या अनेक चांगल्या पद्धतीचे संधी आपल्या सगळ्यांच्यासाठी उपलब्ध होतील. पाठीमागच्या बाजूला असणाऱ्या काळामवाडीचं सॉरी आपल्या पाटगावचं जे काही बॅकवॉटर आहे त्या बॅकवॉटरमध्ये इतक्या चांगल्या पद्धतीने निसर्गाच्या पर्यटनाच्या संधी आहेत की ज्या सगळ्या संधींचा टॅप करून आम्ही जे काही काम करणार आहोत, त्यामुळे निश्चितपणानं पर्यटनातून रोजगार होण्याची जी काही कन्सेप्ट आहे ती इतकी चांगल्या पद्धतीने एका बाजूला भुदरगडमध्ये, दुसऱ्या बाजूला राधानगरीमध्ये, राधानगरी ज्याचा उल्लेख एबी सर आपण केला काल की साडेसात कोटी रुपयाची निधी आपण तरतूद केली, ती पूर्वीची बाग जी आहे म्हैसूर गार्डनपेक्षा काळामोडीची गार्डन चांगली होणार आहे, ती बघायला इतके लोक येतील आणि तिथं थांबतील की ज्याच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीनं लोकांना पर्यटनाच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी मिळतील. लोकप्रतिनिधी म्हणून या सगळ्या गोष्टी करणं आणि या गोष्टींच्या माध्यमातून लोकांना अधिक चांगल्या पद्धतीने प्रगतीपथावर घेऊन जाणं हे आमच्या सगळ्यांचं काम आहे आणि तेच काम करण्यासाठी आपण सगळेजण आजच्या साडेतीन मुहूर्तातल्या एका मुहूर्ताच्या दिवशी जमलोय. मी सगळ्यांचं अभिनंदन करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो. खूप चांगल्या पद्धतीने एकापेक्षा एक टप्पा अजून सुद्धा आपल्याला गाठायचा आहे. महाराष्ट्रातलं जे जे सर्वोत्कृष्ट असेल ते आपल्याकडे असलं पाहिजे अशा पद्धतीचं चित्र घेऊन आपण सगळेजण निघालोय. आपण बघितलं असेल परवा सुद्धा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते शुभ हस्ते आपण आपल्या आबिटकर नॉलेज सिटीचं उद्घाटन केलं. तिथं असणारी सगळी युनिट्स जी आहेत ती अजूनही इतकी चांगली कॉलेजेस वाढतील की तिथं निश्चितपणानं एक चांगल्या पद्धतीची युनिव्हर्सिटी आपण उभा करतोय. एका बाजूला ती युनिव्हर्सिटी असेल, दुसऱ्या बाजूला टेक्स्टाईलचे दोन युनिट असतील, सहकारी साखर कारखान्याचं काम असेल आणि त्याचबरोबर मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाच्यासाठी पर्यटनाच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या विकासाच्या माध्यमातून असेल, सगळे प्रश्न आणि सगळ्या माध्यमातून लोकांना विकासाकडे घेऊन जाण्यासाठीच आपण सगळेजण काम करतोय. पण ते सगळं करत असताना आजच्या दिवसाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. आपण सगळेजण व्यासपीठावर बसलेले संचालक मंडळ असतील किंवा संचालक मंडळाला सुद्धा ताकद देणारे आपण सगळेजण असाल, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून अशा पद्धतीचे सहकारी माध्यमातून, सहकारी संस्थांच्या माध्यमातून सुद्धा नवीन नवीन प्रकल्प आपण उभा करणं गरजेचं आहे. आम्ही ज्या वेळेला दोन हजार नऊच्या निवडणुकीला आमदारकीला उभा राहिलो तेव्हा बऱ्याच माणसांच्या प्रश्न मनात असाही होता एम डी साहेब की हे नवीन पोराटकी पोरगा हे काय करणार आणि ह्याच्याबरोबर जाणारे तरी यांचं डोकं फिरलंय. परंतु असं काही नाही. ही सगळी माणसं जर चांगला विचार केला तर मला असं वाटतंय, मी आता बघतोय महाराष्ट्रात सोडून द्या, पलीकडे सोलापुरात चला, सोलापुरात पाऊसच नाही ना आता राव, परंतु सोलापुरात साखर कारखाने कोल्हापूरपेक्षा दुप्पट आहेत. विचार केला तर सगळं होऊ शकते. पलीकडच्या बाजूला मुश्रीफ साहेबांनी ज्या डोंगरावर कारखाना उभा केलाय, कोणीतरी त्यांना पूर्वी दहा वर्षापूर्वी वीस वर्षापूर्वी म्हटलं असतं तर कोणी पटलं तरी असतं काय की त्या डोंगरावर सुद्धा कारखाना उभा राहू शकते. आता टेक्नॉलॉजी बदलली, नवीन नवीन अशा पद्धतीची खूप चांगली युनिट्स तयार व्हायला लागली आणि ती युनिट्स बघितल्यानंतर आपण सुद्धा त्याच पद्धतीनं दर्जेदार काम, क्वालिटीचं काम आणि लोकांना आवश्यक असणारं अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन आपण केलं तर या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाला मिळणाऱ्या प्रत्येक संधीच्या माध्यमातून काही चांगलं उभा करण्याच्या दृष्टिकोनातून जे आपण निघालोय त्याचा निश्चितपणे लाभ या मतदारसंघातल्या लोकांसाठी होणार आहे. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने हे सगळं करत असताना मला निश्चितपणाने ज्या तीन माणसांची आठवण येते त्यातला पहिला माणूस आहे तो स्वर्गीय खासदार मंडलिक साहेब आणि त्याच्यानंतरचे दोन तीन माणसं आहेत ती महत्वाचं म्हणजे स्वर्गीय लेमनरावजी निकम सर निकम सर आणि स्वर्गीय जाधव गुरुजी. ह्या तीन माणसांची आठवण एवढ्यासाठी यायला पाहिजे कारण या माणसांनी सुद्धा आमच्यात त्यांचं स्वप्न बघितलं होतं. साहजिकच ते स्वप्न पूर्ण कर पूर्ण करत असताना त्यांची आठवण ठेवून त्यांना अपेक्षित असणारं काम आपण सगळ्यांनी करणं निश्चितपणे गरजेचं आहे. महाराष्ट्राचे आताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यापूर्वीचे दोन्ही मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील किंवा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, या सगळ्या मंडळींनी त्या त्या वेळेला सुद्धा आपल्या या प्रकल्पाला मदत केली. साहजिकच त्या सगळ्यांची आठवण ठेवली पाहिजे. ती आठवण ठेवत असताना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे खासदार आदरणीय आमचे माजी खासदार पण आम्हा सगळ्यांच्यासाठी असणारे खासदार आदरणीय संजयदादा मंडलिक असतील, या प्रकल्पासाठी दुसरी मदत करणारे आमचे सहकारी आणि आदरणीय जालंधर पाटील सरांचे सहकारी आदरणीय सदाभाऊ खोत असतील, त्याचबरोबर या विभागाचे मंत्री टेक्स्टाईलचे मंत्री संजय सावकारे साहेब, या सगळ्यांचं सुद्धा निश्चितपणाने आभार मानायला पाहिजेत. पहिल्या हे काम सुरू झालं आणि गतीनं काम झालं की पहिल्या टप्प्यातल्या कामाला या तिघांनाही म्हणजे आदरणीय संजय सावकारे साहेब की जे वस्त्रोद्योग मंत्री आहेत, आदरणीय सदाभाऊ खोत आणि आदरणीय संजय दादांच्या उपस्थितीमध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम सुद्धा आपण घ्यायचा आहे. कारण या